नमस्कार मित्रांनो मित्रांनो शासनाच्या नवीन निर्णयानुसार आता तुम्ही देखील आपले सरकार सेवा केंद्र आपल्या गावाच्या ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी चालू करू शकतात. त्यासाठी जे काही आवश्यक पु कागदपत्रांची पूर्तता आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत एक शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्हाला जे आधीचे नियम होते आपले सरकार सेवा केंद्रासाठी ते देखील नियम सांगण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने आता त्या नियमांमध्ये कोणते बदल करण्यात आलेले हे देखील सांगण्यात आलेले, जेणेकरून तुम्हाला नवीन आपले सरकार सेवा केंद्र जर सुरू करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला ज्या काही अटी आणि शर्ती आहेत तर त्या पूर्ण कराव्या लागतील. त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या जी आरमध्ये बघायला मिळू शकते. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर परिच्छेद क्रमांक दोनमधील दोन पॉईंट पाच ब येथील त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात सी एस सी किंवा एस पी व्हीकडे ऑनलाईन नोंदणीकृत सी एस सी केंद्र नागरिकांना बी टू सी सेवा प्र प्रदान करत असलेले आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज करू शकत होते. तर त्याच्यामध्ये आता काहीसा बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. आता या नियमाऐवजी जर बघितलं आपण तर यानंतर जर समजा तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात जर बघितलं आपण झोन वार्ड भागात खालीलप्रमाणे केले ज्या विहित केलेल्या अटी व शर्ती तुम्ही जर पूर्ण करत असणार तर अशी व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. आता या अटी नेमक्या कोणत्या आहेत ते बघू आपण. सर्वात महत्त्वाची पहिली जी अट लावण्यात आलेली तर ती म्हणजे आपले सरकार सेवा केंद्रासाठी निवड झालेल्या अर्जदारांनी M S C I T किंवा National Institute of Electronics and Infa Information Technology संस्थेमार्फत राबवण्यात आलेला ट्रिपल सी जो कोर्स आपण म्हणतो तो उत्तीर्ण केलेला असावा. म्हणजे एक तर एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असायला पाहिजे किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असायला पाहिजे. आणि जर ते नसेल तर निवड झालेल्या अर्जदाराने निवड झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत दोघांपैकी कुठलाही एक कोर्स करून ते सर्टिफिकेट देणं अनिवार्य असेल. नाहीतर जर आपण ते सर्टिफिकेट दिलं नाही तर आपलं जो काही आपले सरकार सेवा केंद्राचं जे लायसन आहे तर ते रद्द होऊ शकतं. तसेच जर आपण बघितलं तर सदर अर्जदाराकडे स्वतःचे पॅन कार्ड व आधार कार्ड असणे गरजेचे असणार. याचाच अर्थ जर समजा तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याजवळ एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असायला हवं किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असायला हवं. तसेच तुमच्याजवळ स्वतःचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं गरजेचं असेल. तसेच अर्जदार हा त्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा व सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच जर आपण बघितलं तर यापूर्वी आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्रदान करण्यासाठी एकापेक्षा अधिक जर अर्ज प्राप्त झाले तर ज्या केंद्राने मागील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये बी आर सी म्हणजे बिझनेस टू सिटीजनचे जे काही अधिक व्यवहार केले असतील अशा कॉमन सर्व्हिस सेंटरला आपले सरकार सेवा केंद्र देण्या जो काही दर्जा आहे तर तो दर्जा देण्यासाठी प्राधान्याने विचार क केला जात होता. त्यासाठी जे काही अर्जांची छाननी आहे तर ती छाननी केल्यानंतर ज्या सी एस सी सेंटर चालकांनी सगळ्यात जास्त व्यवहार केलेले असतील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तर त्यांना प्राधान्याने जे काही आपले सरकार सेवा केंद्राचा दर्जा आहे तो तर तो देण्यात येत होता. त्याच्यामध्ये देखील आता बदल करण्यात आलेला आहे. तो बदल देखील आपल्यासाठी अधिक फायद्याचा असू शकतो. त्याविषयी देखील आपण आता माहिती बघू. हे बघू शकता तुम्ही आता जो काही नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक संयुक्तरित्या अर्जांची छाननी पार पाडतील. तसेच दिनांक तेवीस आठ दोन हजार दोनच्या शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा सेतू समिती समोर सदर प्रस्ताव ठेवतील. आता हे प्रस्ताव ठेवत असताना जर समजा एकाच गावातील किंवा एकाच शहरातील जर एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले म्हणजे त्या भौगोलिक क्षेत्रातील तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला काही नियम अटी लावण्यात आलेले आहेत. याआधी कसं होतं की जर समजा तुम्ही सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जर जास्त बिझनेस केलेला असेल, जास्त व्यवहार केलेले असतील तुमच्या सेतू सी एस सी सेंटरमार्फत तर त्याला प्राधान्य देण्यात येत होतं. परंतु आता त्या जो तो जो काही निर्णय आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता सहा महिन्याची जी अट लावण्यात आलेली होती व्यवहाराची तर ती अट रद्द करण्यात येऊन आता पुढील जे काही निर्णय आहेत तर ते घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये समितीद्वारा खालीलप्रमाणे गुणांकनाची व मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. आता म्हणजे तुम्हाला जे काही आहेत गुण तर ते गुणांमार्फत तुम्हाला तुमच्या सी एस सी सेंटरला आपले सरकार सेवा केंद्राचा दर्जा हा देण्यात येऊ शकतो. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सदर निवड प्रक्रियेमध्ये शंभर गुण गुणांची ही जी काही निवड प्रक्रिया आहे तर ती निवड प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास तीस गुण, जर समजा तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असेल तर तुम्हाला तीस गुण त्या ठिकाणी देण्यात येतील. तसेच जर आपण बघितलं जर समजा तुम्ही कोणत्याही शाखेचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण झालेलं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला पंचवीस गुण देण्यात येतील. तसेच तुमच्याजवळ जर सी एस सी सेंटर असेल तर तुम्हाला पंचवीस गुण त्याचे मिळतील. तसेच समितीकडील मुलाखतीचे एकूण वीस गुण देण्यात येणार आहेत. त्या गुणांचं जे काही डिवायडेशन आहे तर ते पुढीलप्रमाणे करण्यात आलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे जे काही वीस गुण तुम्हाला देण्यात येणार आहेत तर ते कसं असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर तांत्रिक ज्ञान असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सहा गुण असतील. तसेच लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचे ज्ञान जर तुम्हाला असेल तर त्याच्यासाठी चार गुण असतील. तसेच सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबवलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा अनुभव जर तुमच्याजवळ असेल तर त्याला दहा गुण तुम्हाला असतील. म्हणजे या ज्या काही पात्रता आहेत तुम्ही जर पूर्ण करत असणार तर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करू शकता. यानंतर जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर त्या अर्जाची पडताळणी करण्यात येईल मित्रांनो, आणि पडताळणी केल्यानंतर तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला जे काही आपले सरकार सेवा केंद्र आहे तर ते देण्यात येईल. खूप दिवसापासून आपले जे मित्र आहेत तर ते आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्याची वाट बघत होते.
त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.